आज माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं सर्वात पहिलं उभं रिंगण आहे.
माऊलींचे उभे रिंगण म्हणजे नेमकं काय? माऊलींचं उभं रिंगण कसं पार पडलं जातं? वारकरी वारीच्या वाटेवरती चालत असताना कसे भक्तिभावात मग्न होऊन वारीची वाट सर करतात? वारीच्या वाटेवरील डॉक्टर्स वारकऱ्यांची काळजी घेताना काय काय करतात? या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर चला मंडळी, आजच्या उभ्या रिंगणाच्या सोहळ्यासाठी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वजण उपस्थित राहू. तर रामकृष्ण हरी म्हणत व्हिडिओला सुरुवात करू.
रामकृष्ण हरी. आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचा नववा दिवस. रात्री माऊलींची पालखी ही लोणंदमध्ये दाखल झाली. दरवर्षी माऊलींच्या पालखीचे लोणंदमध्ये दोन मुक्काम असतात, मात्र यावर्षी लोणंदमध्ये एकच मुक्काम आहे. त्याचं कारण असं की आषाढी एकादशी ही तिथीप्रमाणे दोन दिवस अगोदर आली आहे, त्यामुळे माऊली पंढरपूरमध्ये दोन दिवस अगोदर दाखल होणार आहेत. त्यामुळे लोणंदमधला एक मुक्काम वगळण्यात आला आहे आणि नंतर माऊलींची पालखी आजच्या दिवशी ही तरडगावमध्ये दाखल होणार आहे. जेव्हा माऊलींची पालखी तरडगावमध्ये येते तेव्हा इथे चांदोबाचा लिंब म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी माऊलींचे उभे रिंगण पार पडते. हा रिंगण सोहळा पाहण्यासारखा असतो, तोच आजच्या दिवसाचं मुख्य आकर्षण असणार आहे. तर आज आपण माऊलींचे पहिले उभे रिंगण पाहणार आहोत.
मंडळी, आजच्या दिवशी माऊली सकाळच्या दिवशी लोणंदमधून न निघता सुमारे दुपारी बाराच्या सुमारास लोणंदमधून तरडगावच्या दिशेने निघतात. मात्र वारकरी हे सकाळी पहाटेपासूनच वारीची वाट चालायला लागलेले असतात. आणि वारीच्या वाटेवरील उत्साह हा आसमंताला भिडलेला असतो.
आणि प्रत्येकच जण हा भक्तिरसामध्ये न्हावून निघत असतो. मंडळी, यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या घरातील मुलींना दहावी नंतर शिक्षणासाठी शहराच्या ठिकाणी ठेवण्याची अडचण असेल तर महाराष्ट्रात शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूरमध्ये नितीन पवार सरांचे सह्याद्री गर्ल्स हॉस्टेल हे एक उत्तम पर्याय असू शकते. तर चला आता आपण परत व्हिडिओवरती येऊ. वारीच्या वाटेवरती काही सेवेकरी भक्तगण वारकऱ्यांना बेसन आणि भाकरींचे वाटप करत असतात. आपण त्याचा आस्वाद घेतो.
आणि अशा पद्धतीमध्ये वारकऱ्यांसारख्या जेवणाचा जो आनंद आहे ना तो काही औरच आहे. मस्तपैकी हातावरती भाकर आहे, त्याच्यामध्ये बेसन आहे, ठेचा आहे, शेपूची भाजी आहे, लोणचं आहे, मुळा आहे, सोबत कांदा पण आहे. आणि हा एक्सपिरियन्स कुठेच भेटणार नाही. छान एक्सपिरियन्स आहे. नक्कीच नक्कीच. सर तुम्ही काय म्हणाल बरं या एक्सपिरियन्स बद्दल?
लय भारी वाटतंय. सकाळी भूक लागलेली होती, आत्ता विचार करत होतो काहीतरी जेवायला पाहिजे, समोर आलंय. आणि हा मेनू त्याच्यापेक्षा काय फाईव्ह स्टार हॉटेलचं जेवण काय करताय तुम्ही?
नक्कीच नक्कीच. पल्ली सर तुम्हाला काय वाटतंय?
माझं आता खाण्यावर लक्ष आहे, तुम्हाला नंतर सांगतो.
असे प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात आणि हे अनुभव अविस्मरणीय अनुभव आहे.
तर थकलेल्या वारकऱ्यांसाठी आणि आजारी पडलेल्या वारकऱ्यांसाठी मेडिकल कॅम्पची सोय ही रस्त्याच्या बाजूलाच केलेली असते. यातीलच एक डॉक्टर्स माऊली आपल्याला त्यांचा सेवेबद्दल अनुभव सांगतात.
रामकृष्ण हरी. आज आम्ही इथे अ, लोणंदच्या इथे आमचं शिबिर आहे. वैष्णव चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्यातर्फे आज यांच्या सौजन्याने आज इथे मेडिकल मोफत शिबिर करतोय आपण. इथे खूप आनंद होतोय की इथे वारीला जाणाऱ्या लोकांना ही सेवा देतोय, याचा एक आनंद मिळतोय आणि ही संधी आम्हाला वैष्णव चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून मिळाली, त्यांचेसुद्धा आभार मानतोय. कारण काय अ, ल- वारीला जे येणारे लोक खूप लांबून लांबून चालत आलेले असतात आणि त्यांना ही आम्हाला सेवा करायला मिळते, म्हणजे साक्षात आम्हाला माऊलीची सेवा करायला मिळते. हा आमचा मोठं भाग्य आहे. आणि ही सेवा आता ब बत्तीस वर्ष झाली, बत्तीस वर्ष वैष्णव चॅरिटेबल ट्रस्ट सतत सातत्याने निरंतर अखंडित अशी ही सेवा चॅरिटेबल ट्रस्ट देत आली आहे. त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. हेच पुण्य सर्व चॅरिटेबल ट्रस्टला मिळतं आहे, त्याबद्दल सर्वांना वारकऱ्यांतर्फे त्यांच्या आणि आमच्या डॉक्टरांतर्फे वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्टला खूप खूप आभार. धन्यवाद.
खरंच असे असंख्य चॅरिटेबल ट्रस्ट सेवेच्या माध्यमातून वारकऱ्यांना होणाऱ्या व्याधी दूर करत असतात. तर दुसरीकडे वारीच्या वाटेवरती चालणाऱ्या वारकऱ्यांचा उत्साह हा कमी होण्याचं नावच घेत नसतो, अखंड वाढत राहतो.
यानंतर काही वेळाने माऊली रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी येण्यासाठी सज्ज असतात. त्यांच्या स्वागतासाठी अवघा भक्तगण हा उत्सुक असतो, तर पोलीसकर्मी आणि इतर कर्मचारी हे त्यांचे व्यवस्थापन पाहण्यात मग्न झालेले असतात. प्रत्येकजण आपापल्या परीने स्वागताची तयारीच करत असतो. एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा रांगोळीकार आपली सेवा देण्याचे अजिबात विसरत नाहीत. ते माऊलींच्या स्वागतासाठी सुंदर आणि देखण्या रांगोळ्या रस्त्यावरती काढून ठेवतात. या सर्व समर्पण भावनेमुळे आणि भक्तिभावामुळेच आपली पंढरीची वारी ही जगात भारी आहे. आणि अशा सर्व सेवेनंतरच माऊलींच्या उभ्या रिंगणास सुरुवात होते. अशा रीतीने माऊलींचे उभे रिंगण पार पडते. इथे उपस्थित कोट्यावधी भक्तगण या सोहळ्याचे साक्षीदार होतात. आणि यानंतर माऊलींची पालखी पुढे तरडगावच्या दिशेने निघते आणि आज माऊलींच्या पालखीचा हा तरडगाव इथे मुक्काम असतो. तर मंडळी, हा होता आजचा उभ्या रिंगणाचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.